सगेसोयरे हे कायद्याच्या कसोटीत अजिबात टिकणार नाही, अशी प्रतिक्रिया मंत्री छगन भुजबळ यांनी दिली आहे. त्यांच्या या भूमिकेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला. पण त्यांच्याच पक्षाच्या दिग्गज नेत्याने त्यांच्या भूमिकेपासून हात झटकले आहेत. महाराष्ट्र सरकारने मराठा नेते मनोज जरांगे पाटील यांच्या सगेसोयरेबाबतची मागणी मान्य केली आहे. सरकारने नव्या अध्यादेशात सगेसोयरेंबाबतची मागणी मान्य करण्यात आली आहे. पण त्यावर मंत्री छगन भुजबळ नाराज झाले आहेत. त्यांनी या अध्यादेशावर आक्षेप घेतला असून उद्या तज्ज्ञांची बैठक बोलावली आहे. याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांना प्रश्न विचारण्यात आला. त्यावर छगन भुजबळ ओबीसींच्या बाबतीत आपली भूमिका समता परिषदेच्या माध्यमातून मांडत असतात. गेल्या अनेक वर्षांपासून ते समता परिषदेचे काम करत आहेत. ओबीसींच्या आणि मराठ्यांच्या आरक्षणासंबंधी त्यांची भूमिका ही समता परिषदेच्या माध्यमातून असते. ती भूमिका राष्ट्रवादी पक्षाची नसते, असं म्हणत प्रफुल्ल पटेलांनी भुजबळांच्या आक्षेपावर हात झटकले.